मी डॉक्टर शिरीष प्रभाकर गुजराती.
नाही नाही बरोबर.
आपणा सगळ्यांसमोर हां, मी डॉक्टर शिरीष प्रभाकर गुजराती गेले 32 वर्ष वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असून वैद्यकीय क्षेत्रासोबत वैद्यकीय क्षेत्रात आल्यामुळं खरं तर मला खूप संधी मिळाली की समाजात अडल्या नडलेल्या लोकांना आपण कशाप्रकारे मदत करू शकतो.
सुरुवातीपासून, सुरुवातीपासून.
हे सगळ्यात जास्त भाग्य किंवा संधी वैद्यकीय क्षेत्रात असते. 92 साली मी प्रॅक्टिस चालू केली. प्रॅक्टिस चालू केल्यानंतर दवाखाना चालवता चालवता असं लक्षात आलं की वृद्धांना किंवा कुठल्याही रुग्णांना हॉस्पिटलमधनं याला घरी सोडलं जातं, त्याला साध्या साध्या गोष्टी असतात, कमोड चेअर असो, व्हीलचेअर असो, वॉकर असो, या गोष्टीची नितांत गरज असते. हे मी तुम्हाला आता सांगतो ते साधारण 96-97 सालची गोष्ट आहे की त्यावेळेला एवढं अर्थार्जन प्रगत नव्हतं, त्यामुळं ह्या गोष्टीसुद्धा लोकांना वापरण्याच्या दृष्टीने अडचणी ज्या होत होत्या आणि त्यासाठी आपण आपल्या संस्थेतर्फत अगदी नाममात्र भाड्यामध्ये त्या उपलब्ध करून दिल्या आणि अनेक गरजूंनी त्याची सुविधाचा लाभ घेतला आहे. दुसरं, त्याच्यापुढे गेल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की माझ्या मित्राच्या वडिलांच्या बाबतीत एक घटना घडली होती की वार्धक्य होतं, पण ते असाध्य वार्धक्य होतं. त्यांना आम्ही ॲडमिट केलं संजीवन हॉस्पिटलमधल्या ICUमधली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. स्ट्रोकचा पेशंट होता. ICUमध्ये असलं तरी आम्ही रोज डॉक्टर असल्यामुळं आम्हाला त्यातलं काही नाविन्य किंवा विशेष टेन्शनचं काम नव्हतं, पण खरं टेन्शन आम्हाला आलं ज्याला त्या पेशंटला डिस्चार्ज करायची वेळ आली, त्याला आम्हाला लक्षात आलं की यांचं घरी गेल्यानंतर त्यांचं BP monitor करायला लागणार आहे, इन्शुलिन द्यावं लागणार आहे, फिजिओथेरपी चालू ठेवायला लागणार आहे आणि उर्वरित त्याच्यात त्यांना उभं करण्यासाठी अनेक कष्ट घ्यावे लागणार आहेत, जे प्रॅक्टिकली घरी किंवा कुठल्या वृद्धाश्रमात शक्य नाही. संजीवन हॉस्पिटलला आम्ही रिक्वेस्ट केली, ते म्हटले आम्ही जर इथे सुविधा देऊ केली तर ते तुम्हाला अफोर्डेबल होणार नाही आहे. अशा विवंचनात असतानाच तिथे रमाकांत काका कुलकर्णी म्हणून एक रुग्णमित्र मला भेटले. त्यांच्यापुढे मी हा प्रश्न मांडला की काका, आमच्यापुढं असा असा प्रश्न आहे, मी काय करावं? अर्थातच ते रुग्णमित्र किताबाने फेमस होते. त्यांनी मला एक क्षणभर निहाळलं आणि म्हटले, डॉक्टर, ज्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडं आहे तो प्रश्न तुम्ही मला विचारताय. या क्षणी एखादी घटना किंवा हे घडण्यासाठी परमेश्वरांनी काहीतरी विधिलिखित संचित करून ठेवलेलं असतं. त्या पद्धतीने मी पटकन माझ्या तोंडातून दुसरं वाक्य निघालं, काका तुम्ही बसा माझ्या स्कूटरवरती आणि माझ्याबरोबर चला. त्याला इथे माझ्या एक 8-10 पेशंटची सोय होईल अशी पत्र्याच्या चाळीमधले हॉस्पिटल होतं. ज्या वृद्धांच्या वयाला 80 वर्षांनी 8 महिने पूर्ण झालेले आहेत, अर्थातच शास्त्राप्रमाणे ज्यांनी सहस्त्रचंद्रदर्शन घेतलेलं आहे अशा वृद्धांना आपण इथं आज सत्कारित आणि सन्मानित केलं आहे. हिंदू धर्मामध्ये हा एक संस्कारिक आणि सामाजिक विधी समजला जातो आणि त्याचं महत्त्व पण तेवढंच आहे, कारण आजच्या काळात जरी बुद्धिमत्ता आणि क्षमता, ताकद जरी तरुणांकडे असली तरी अनुभवाचा अभाव असतो आणि त्या अनुभवाला आदर म्हणून हा सहस्रचंद्रदर्शन सोहळा आम्ही इथं आयोजित केला होता. आणि त्याचसोबत त्या व्यक्तींमधनं जे कोण ज्येष्ठोत्तम नावाचा आम्ही पुरस्कार तिथं जाहीर केला, वेगवेगळ्या निकषावर आधारित, म्हणजे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, कौटुंबिक आणि सामाजिक जबाबदारी पार पाडून ज्यांनी हे सहस्रचंद्र दर्शनाचा आयुष्यामध्ये लाभ घेतला आहे अशापैकी सर्वोत्तम गुणांनी पास झालेल्यांना आपण ज्येष्ठोत्तम म्हणून पुरस्कारसुद्धा इथं दिलेला आहे. या सगळ्यामागे भावना एकच आहे की समाजामध्ये आपण एक आनंदाचं, प्रसन्नतेचं वातावरण निर्माण करावं आणि जगण्याला एक नवीन उमेद तयार व्हावी, या दृष्टीने हे सगळ्या कार्यक्रमाचा आणि कार्यक्रमाला मी एक निमित्त आहे. परत एकदा मी सांगतो की ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक कृष्णप्रभूचं स्टाफ, सपोर्ट ग्रुपचं सहकार्य, राधा मेडिकल ट्रस्टचे एक पदाधिकारी आणि अर्थातच उपस्थित आपण सगळे, या सगळ्यांमुळे आपण समाजाला एक वेगळी दिशा, एक वेगळ्या आनंदाची हे देऊ शकतो. आणि हे माझ्या निमित्ताने करून घेतल्यामुळे परमेश्वराचे मी खरोखर मनापासून आभार मानतो.